श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत केतुदेवांची माहिती आणि केतुदेवांचं जागृत अवस्थेतील गोचर तुमच्यासाठी किती विशेष ठरणार आहे. प्रथम समजून घेऊयात केतुदेव जागृत अवस्थेमध्ये कधी आले. केतुदेव हे 27 सप्टेंबर नंतर जागृत अवस्थेमध्ये आलेले आहेत आणि पुढील 15 महिन्यांसाठी त्यांचे केतुदेवांचं जागृत अवस्थेतील गोचर आपल्या सर्वांना मानवी जीवनावरती परिणामकारक असं ठरणार आहे. केतुदेवांवरनं काय पाहिलं जातं, केतुग्रहाचे वैशिष्ट्य काय, फळ काय, हे प्रथम समजून घेऊ आणि माहितीला सुरुवात करू. सर्वात प्रथम आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील. विशेष एका महत्त्वपूर्ण ग्रहाची माहिती तुम्ही घेताय आणि त्या माध्यमातून तुमच्या राशीला त्या ग्रहाचे किती शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात हेही समजून घेताय. संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. केतू ग्रह म्हणजे नवग्रह मंडळामधील नववे ग्रह म्हणून ओळखले जातात. केतू ग्रह हे छायाग्रह आहेत. केतू ग्रहांना शिर नसल्यामुळे प्रत्येक कार्यामध्ये मनापासून इच्छाशक्ती वाढवण्याचं कार्य केतुदेव करू शकतात. त्याचबरोबर केतुदेवांवरनं अनुसंधान केंद्र, त्याचबरोबर धार्मिक कार्यक्षेत्रामधली काम करणारी वर्ग, त्याचबरोबर आध्यात्मिक बैठक किंवा आध्यात्मिक प्रगती पाहताना आपण केतुदेवांचा विचार विशेष कुंडलीमध्ये करत असतो. त्याचबरोबर मेडिकल क्षेत्रामध्ये कार्यरत असणारा वर्ग, वैज्ञानिक वर्ग, या सगळ्यांचा विचार सुद्धा केतुदेवांवरनं होतो. केतुदेवांचा विचार करताना जो वर्ग औषध निर्मिती करतो, औषधांचा शोध लावतो, अशा व्यक्तींचा विचार सुद्धा केतुदेवांवरनं केला जातो. अशा महत्त्वपूर्ण ग्रहाची माहिती आपण समजून घेत आहोत. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र आणि त्याचबरोबर अशा क्षेत्रामध्ये कार्य करणारा वर्ग यांच्याबद्दलची माहिती जाणून घेताना सुद्धा केतुदेवांची स्थिती पाहणं आवश्यक असतं आणि त्याच माध्यमातून या कार्यामध्ये तुम्हाला कार्य करायचंय की नाही याचा विचार करताना सुद्धा केतुदेवांची स्थिती पहिली पाहिली जाते. अतिशय विशेष महत्त्व असणारे हे केतुदेव आहेत. भौतिक ज्ञान आणि त्याचबरोबर वैज्ञानिक ज्ञान प्राप्त करून देणारे ग्रह म्हणजेच केतुदेव. या केतुदेवांबद्दल आणखीन एक विशेष सांगायचं झालं तर कुठल्याही प्रकारचे गूढ विद्येचं ज्ञान, आकलन तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये केतुदेवांची स्थिती प्रथम पाहिली जाते आणि नंतरच त्या कार्याला विशेष हात घालून त्या कार्यामध्ये तुम्हाला उत्तम उत्तम कार्य करण्याची संधी प्राप्त होत असते. मग अशा विशिष्ट ग्रहाबद्दल समजून घेताना त्या ग्रहांच्या दृष्ट्या किती तेही समजून घेऊयात. केतू ग्रहांच्या प्रमुख 4 दृष्ट्या आहेत. पाचवी दृष्टी, सातवी दृष्टी, नववी दृष्टी आणि 12वी दृष्टी. पत्रिकेमध्ये 5, 7 आणि 9 या 3 दृष्ट्याने केतुदेव ज्या ज्या स्थानांना पाहतात त्या ठिकाणचं फळ अधिकाधिक चांगल्या पद्धतीने देतात आणि केतुदेवांची 12वी दृष्टी ज्या स्थानावर येते त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्हाला अडचणी अडथळे निर्माण करत असतात.
त्यामुळे केतुदेवांच्या या प्रमुख तीन दृष्ट्या ज्या ज्या ठिकाणी तुमच्या आता जन्मलग्न कुंडलींमध्ये येत असतील आणि त्याचबरोबर केतुदेव जागृत अवस्थेमध्ये आहेत, त्यामुळे केतुदेव जागृत अवस्थेमध्ये आहेत आणि तुमच्या जन्मलग्न कुंडलीमधील केतुदेवांची स्थिती उत्तम आहे, तर आता केतुदेव गोचर अवस्थेमध्ये तुमच्या कुंडलीमध्ये ज्या ज्या ठिकाणी दृष्टी देतील तेथील फळ अधिकाधिक वाढवतील. हे तुम्हाला समजून घ्यायचंय, जाणून घ्यायचंय. नक्कीच यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. मला तुम्ही नक्कीच खालील दिलेल्या संपर्क क्रमांकावर WhatsApp करू शकता तुमची जन्मतारीख आणि वेळ, आणि त्या माध्यमातून तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये केतुदेवांची स्थिती काय आहे आणि मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करताय तर तुम्हाला उत्तम उत्तम फळे कसे मिळतील याबद्दलची माहिती घेऊ शकता. तर आता आपण माहितीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम समजून घेऊयात कर्क राशीच्या जातकांना केतुदेवांचं गोचर किती लाभदायक ठरणार आहे. केतुदेव हे तुमच्या राशीपत्रिकेतील धनस्थानातनं गोचर करतायत. तुमची कर्क रास आहे, आपण राशीप्रमाणे माहिती घेतोय, त्यामुळे धनस्थानामध्ये सिंह रास येते. सिंह राशीतनं जागृत अवस्थेतनं 27 सप्टेंबर पासून पुढील 15 महिन्यांसाठी केतुदेवांचं हे विशेष गोचर असणार आहे. केतुदेव तुम्हाला धनस्थानाची फळे अधिक अधिक देण्यासाठी किंवा शुभ प्रमाणात ती फळे देण्यासाठी काय उपाय करायचे आहेत, केतुदेवांच्या ज्या ज्या ठिकाणी दृष्ट्या येणार आहेत त्या ठिकाणची फळे कशी मिळणार आहेत आणि त्यासाठी कुठल्या उपासना करायच्या, त्या सर्व माहितीचा आपण आढावा व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत. धनस्थान हे कुटुंबाच्या सौख्याचं आहे. नेत्रविकार, वाणीतील दोष हे सुद्धा आपण धनस्थानावरनं पाहतो. केतुदेव या ठिकाणी जागृत अवस्थेत आल्यामुळे तुम्हाला या संदर्भातील आजारपण किंवा तक्रारी जर वारंवार संभवत असतील तर देवांची पंचमदृष्टी षष्ठ स्थानावर आल्यामुळे तुम्हाला आकलन होईल की आपण कुठल्या पद्धतीने औषध उपचार घेतले पाहिजेत किंवा तुम्ही जे काही मेडिकल ट्रीटमेंट सुरू केलेली आहे, आयुर्वेदिक असू देत, ॲलोपॅथिक असू देत किंवा होमिओपॅथी असू दे, या सगळ्या औषध उपचारांमध्ये तुम्हाला नक्कीच त्या औषधांवरती तुमच्या शरीरावरती ते औषध काम करणं, त्यातनं यश प्राप्त होणं आणि त्या माध्यमातून तुम्हाला त्या आजारातनं बाहेर पडण्याचे शुभ संकेत येणं हे चांगलं फळ तुम्हाला केतुदेव देऊ शकतात, कारण ते पाचव्या दृष्टीने षष्ठाला पाहतायत. हे झालं प्रथम फळ. याचबरोबर सहावं घर हे राजकीय क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. केतुदेवांची पंचम दृष्टी येते, त्यामुळे नामांकन प्राप्त होणं, नावलौकिक प्राप्त होणं असे उत्तम योग येतात. तुम्ही सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये काम करताय, राजकीय क्षेत्रामध्ये काम करताय, तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत आहेत, प्रसिद्धीचे, कीर्तीचे आणि त्याचबरोबर सेवा कार्य प्राप्त करून देणारे, कारण सेवा कार्याचे प्रतिनिधित्व सुद्धा केतुदेव करत असतात. त्यामुळे तुम्ही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्य करताय, तुम्हाला तुमच्याकडून अधिकाधिक चांगलं सेवा कार्य करून देण्याचं कार्य सुद्धा केतुदेव करतील.
म्हणजे पहा, केतुदेवांवरनं तुम्हाला आणखीन एक सुंदर फळ मिळणार आहे. जमीन खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहिले जातात, तर या दृष्टीने सुद्धा मोकळी जागा असू देत किंवा फ्लॅट सिस्टीम या संदर्भातील खरेदी विक्री करणारा जो वर्ग आहे, ब्रोकर असतील, ते यांच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ योग आहेत. केतुदेव पंचम दृष्टीने षष्ठाला पाहतायत, तुमच्याकडनं अधिकाधिक चांगलं काम करून घेतील, हे सुद्धा फळ तुम्हाला मिळू शकतं. केतुदेवांची सातवी दृष्टी जी आहे ती येत आहे अष्टमस्थानावर. त्रिकभाव आहे अष्टमस्थान. अष्टमस्थानावर आपण अचानक लाभप्राप्तीचे शुभ संकेत पाहतो. अचानक लाभप्राप्ती कशी घडून येते, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे काही कार्य निवडलेलं आहे त्या कार्यामध्ये तुम्ही सातत्याने काम करताय, प्रयत्न करताय, पण अगदी अल्प प्रमाणात तुम्हाला यश येतंय. तर आता केतुदेवांची सप्तम दृष्टी अष्टम स्थानावर आल्यामुळे तुम्हाला अचानक लाभप्राप्तीचे संकेत येतील. म्हणजे एखादा प्रोजेक्ट तुमच्या हाती लागू शकतं कार्यक्षेत्रामध्ये, त्यामध्ये तुम्हाला उत्तम कार्य घडून आल्यामुळे नामांकन मिळणं, पेमेंट वाढणं किंवा एखादं पद वाढणं असे चांगले फळ तुम्हाला केतुदेव देऊ शकतात. अष्टम स्थान हे संशोधक वृत्ती जागृत करून देणारं आहे, त्यामुळे तुम्हाला संशोधन कार्यामध्ये यश प्राप्त करून देणारे सुद्धा शुभ संकेत केतुदेव घेऊन येतील. तुम्ही ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र यामध्ये अभ्यास करू इच्छिता, या क्षेत्रामध्ये तुम्हाला ज्ञान प्राप्त करून घेऊ इच्छिता, नक्की या दरम्यान तुम्ही प्रयत्न करा, अभ्यासास सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला उत्तम उत्तम यश आणि सूक्ष्म ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी केतुदेवांची कृपा होऊ शकते. रेखेशास्त्र, डाउजिंग या संदर्भातील सुद्धा कोर्सेस तुम्ही आता करू शकता, त्या माध्यमातून तुम्हाला यशकीर्ती प्राप्त होऊ शकते. आता हे अष्टम स्थानाचं फळ झालं. त्याचबरोबर तुमचे काही कोर्ट केसेस असतील, कारण धनस्थानावरनं सुद्धा आपण ते मारकस्थान आहे, त्यामुळे कुटुंबातील वाद कलह हे सुद्धा पाहतो. त्या दृष्टीने अष्टमावरती दृष्टी येत आहे केतुदेवांची, त्यामुळे त्या संदर्भातील काही वाद असतील, प्रॉपर्टी संदर्भातील, आणि त्या माध्यमातून कोर्ट केस झालेली असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा आता त्या केसकडे विशेष लक्ष द्याल आणि त्या माध्यमातून तुम्ही त्यातनं लवकर बाहेर पण पडू शकाल. म्हणजे हेही शुभ संकेत तुम्हाला केतुदेव घेऊन येतील. केतुदेवांची नवम दृष्टी जी आहे ती दशमावर येते. दहावं घर व्यवसायाचं आहे, उद्योग व्यवसायाचं दहावं घर आहे. व्यापारामध्ये तेजी प्राप्त करून देण्यासाठी शुभ संकेत केतुदेव घेऊन येतील. अर्थात तुमचा व्यवसाय जो आहे तो धार्मिक क्षेत्रामधला असेल, पौरोहित्य तुम्ही करता किंवा धार्मिक विधी कार्यामध्ये तुम्ही रममाण असता, कायम तुम्ही ते कार्य करताय, एक आवड म्हणून किंवा व्यावसायिक म्हणून तुम्ही त्या क्षेत्राकडे पाहताय, तर तुमच्यासाठी अतिशय शुभ कालावधी आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र या संदर्भातील मार्गदर्शन करणारं कार्य तुम्ही करताय तर तुमच्यासाठी सुद्धा केतुदेवांची शुभ फळे आता अधिकाधिक मिळतील. म्हणजेच तुमच्याकडून जातकाचे व्यवस्थित मार्गदर्शन जातकाला मिळणं, त्याच्या कुंडलीवरून किंवा त्याच्या हस्तरेषेवरून किंवा अंकशास्त्राच्या माध्यमातून तुम्ही त्या जातकाला योग्य मार्गदर्शन करून देणं आणि त्याच्या जीवनामध्ये उत्कर्ष प्रगतीकडे त्याला घेऊन जाणं असं चांगलं फळ देऊ शकता. म्हणजेच तेही शुभ फळ तुम्हाला केतुदेव आता देतील.
याचबरोबर पेट्रोल पंप, इंधन कार्य या क्षेत्रामध्ये कार्य करणारा वर्ग यांना सुद्धा केतुदेव उत्तम उत्तम चांगली फळे देऊ शकतात. याबरोबरच केतुदेव दशमावर दृष्टी देतात, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे खाद्यपदार्थासंदर्भातील व्यवसाय असतील, तेल घालण्यासंदर्भातील व्यवसाय असतील तर ते सुद्धा आता तेजीत आलेले दिसून येऊ शकतात केतुदेवांच्या कृपेने. या प्रमुख तीन दृष्ट्या झाल्या, पंचम, सप्तम आणि नवम दृष्ट्या तुमच्या राशीपत्रिकेतील 6, 8 आणि 10व्या घरावरती आल्यामुळे तुम्हाला मिळणारी शुभ अधिकाधिक फळे आपण समजून घेतली. तर आता केतुदेवांची जी 12वी दृष्टी आहे ती येत आहे लग्न भावावरती. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास दर्शवतो, स्वतःची रोजची दिनचर्या त्यामधील एक सातत्य दर्शवतं. तर या ठिकाणी ज्यावेळेस केतुदेव 12व्या दृष्टीने पाहतात त्यावेळेस थोडंसं भय निर्माण करून देऊ शकतात, म्हणून विशेष तुम्ही केतुदेवांची उपासना करणं आवश्यक आहे. बाकी तुम्हाला अंतस्फूर्ती निर्माण करून देणं म्हणजेच तुम्हाला तुमच्या स्वतःमध्ये स्वतःचा आत्मविश्वास निर्माण करून देणं हे चांगलं कार्य करतील, त्याच समप्रमाणामध्ये तुम्हाला काही अंशी एखाद्या गोष्टीसाठी खूप भीती निर्माण करून देऊ शकतील. म्हणून आपण केतुदेवांची उपासना आता समजून घेणार आहोत. केतुदेवांची दिनचर्येमध्ये रोजच्या दिवसामध्ये एकदा नामस्मरण होणं आवश्यक आहे. आठवड्यातनं एकदा केतुदेवांचं दर्शन होणं आवश्यक आहे. मध्ये रोजच्या दिनचर्येमध्ये केतुदेवांचा रीम केतवे नमः या मंत्राचा जप 108 वेळा करण्यास सुरुवात करा. केतुदेव तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये सुस्थिती निर्माण करून देतील, नोकरीमध्ये सुयश निर्माण करून देतील, अनेक चांगले प्रोजेक्ट तुमच्या हातून घडतील. आणि त्याचबरोबर तुम्ही गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीस असाल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती निर्माण करून देतील. केतुदेवांची आणखीन एक उपासना आपण समजून घेणार आहोत. केतुदेवांची उपासना करणं म्हणजे शंकराला जलाभिषेक करणं. नक्कीच केतुदेवांपर्यंत ही उपासना पोहोचली जाते आणि तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष, प्रगती आणि विशेष म्हणजे मनशांती प्राप्त होते. भीतीपासून तुम्ही दूर जाऊ शकता. म्हणून केतुदेवांचं रोज नामस्मरण करत चला आणि त्याचबरोबर दर सोमवारी शंकराच्या मंदिरात काळे तीळ जलामध्ये टाकून ते जल शंकराला अर्पण करा. या माध्यमातून केतुदेवांची विशेष शुभ फळे तुम्हाला प्राप्त होतील. आता हे साधे आणि सोपे उपाय आपण समजून घेतले. त्याचबरोबर ज्यांना विवाह करायचा अशा विवाह इच्छुक वधूवरांना सांगते, केतुदेवांची एक विशेष उपासना तुमच्यासाठी सुद्धा आहे. मी दर सोमवारी शंकराला जेव्हा जलाभिषेक करत असता त्यावेळेस त्याच्यामध्ये काळे तीळ तुम्ही घालणार आहात आणि त्याचबरोबर शंकराच्या मंदिरामध्ये एक भगवा ध्वज अर्पण करणार आहात. आता आपण समजून घेतलं केतुदेवांची महती काय आणि त्याचबरोबर केतुदेव आता गोचरी अवस्थेमध्ये जागृत झाल्यानंतर तुम्हाला कोणती चांगली फळे प्राप्त करून देणार आहेत आणि कोणत्या गोष्टीमध्ये थोडंसं अशुभ फळ देऊ शकतात हे समजून घेतलं. तुमची कर्क रास आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येतात, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शन हवं आहे तर नक्कीच मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी खाली माझा WhatsApp number दिलेला आहे, त्यावरती WhatsApp करा, तुमची माहिती आणि वेळ घेऊ शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.